नमस्कार मंडळी, एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतोय बोंबलाची रस्सा भाजी. त्याच्यासाठी बा 10-12 बोंबील घेतले, एक छोटीशी मुठभर अशी कोथिंबीर घेतले, एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 10-12 लसणाचे पाकळ्या घेतलेले आहे, <clears throat> अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे, एक चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे, एक चमचा चिकन मसाला घेतला आहे एव्हरेस्टचा, एक चमचा धना पावडर घेतले, सो अर्धा चमचा हळद घेतली, थोडासा हिंग घेतला आहे. हे बघा, 2 कांदे घेतले. हां, हे बघा, 2 कांदे घेतले मध्यम आकाराचे आणि 2 छोटे टमाटे घेतले. गरजेनुसार तेल आणि चवीनुसार मीठ. आता प्रथम आपण कांदे आणि टमाटे कापून घेऊया आणि बोंबील स्वच्छ कापून घेऊया. हे बघ, यामध्ये थोडंसं आपण खोबरं घेतलेलं आहे. हे बघा, आपण खोबरं कापून घेतलेलं आहे. कांदे अशा प्रकारचे कापून घेतले, लांबडे टमाटे कापून घेतले, बोंबील मागचा पुढचा भाग कापून स्वच्छ असे करून घेतलेले. आता ते बोंबील आपण एक 5 मिनटं कोमट पाण्यात ठेवून घेऊ, म्हणजे त्याचा वास येणार नाही. आणि आलं लसूण बी ठेचून घेतलेलं आहे. आता आपण बोंबील कोमट पाण्यात टाकून घेऊया. हे बघा, 5 मिनटं कोमट पाण्यात टाकले का तो बोंबलाचा वास येत नाही. हे बघा, चुलीवर कढई ठेवली, त्यामध्ये सर्वसाधारण 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण प्रथम कांदा टाकून कांदा गरम करून घेऊया. कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आपला कांदा लाल झालेला आहे. तो आता कांदा आपण काढून घेऊया एका ताटामध्ये. आता त्याच तेलामध्ये टमाटे टाकून घ्यायचे. टमाटे चांगले लाल होऊ द्यायचे आहे. चुलीला जरा जास्त आहे, त्याच्यामुळं झटपट टमाटे मस्त लाल होतील. 2 मिनिटात आपले टमाटे चांगले लाल होतील. आता हे बघा, टमाटे सुद्धा आपले भाजलेले टमाटे आता काढून घेऊ आपण. थंड होते टमाटे बी. त्यामध्ये आपण ते खोबरं कापून घेतलं होतं, खोबरं भाजून घेऊया.
5 मिनिटात आपलं खोबरंसुद्धा लाल होईल चांगल्या प्रकारे. हे बघा, आपलं खोबरं भाजलेलं आहे. आता खोबरं काढून घेऊया. बघा, खोबरं लाल झालेलं आहे. हे बघा, यामध्ये परत एक मोठा चमचा तेल टाकून घेऊ आपण. आणि जे बोंबील आपण <clears throat> कोमट पाणी टाकले ते बोंबील आता फ्राय करून घेऊया. ते बोंबील चांगल्या प्रकारे आपण तळून घेतो, तेलामध्ये गरम करून घेतलेले आहे. हे बघा, ते बोंबील काढून घ्यायचे आता तेलामधून. हे बघ, चुलं परत आपण एकदा पेटून घेतले. <clears throat> त्यामध्ये अगोदर तेल टाकत आहे, परत एक चमचा तेल टाकून घेऊया. त्यामध्ये आता प्रथम आपण जिरे टाकून घेऊया. जिरे टाकलं त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. त्यानंतर आपण सर्व मसाले टाकून घेऊया. धना पावडर, मटन मसाला, लाल मिरची, घरगुती मसाला, हिंग. मग त्यामध्ये आता आपण प्रथम कांदा पेस्ट टाकून घेऊया. मसाल्याला चांगलं तेल सोडू द्यायचं आहे. त्यानंतर खोबरं टाकून घेऊया. खोबऱ्याची पेस्ट केली होती आपण. त्यानंतर टमाटर पेस्ट टाकून घेऊया. हे बघ.
हे बघ, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं चवीनुसार. दाखव. हे बघ, आता भाजीला चांगली उकळी येऊ देऊया. त्यानंतर आपण बोंबील त्यामध्ये टाकून घेऊ. हे बघ, जे आपण बोंबलाचा रस्सा बनवला होता, आता त्याला उकळी आलेली आहे, ते मसाले टाकले ते. आता त्यामध्ये आपण बोंबील टाकून घेऊया, म्हणजे बोंबलाला आपले बोंबील चांगले शिजवतील. एक 10 मिनटं त्याला <clears throat> मंद जाळावर शिजून घ्यायचे आता. हे बघ, आपण जी बोंबलाची रशी भाजी बनवतो त्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. हे बघा, आपली बोंबीलची भाजी शिजलेली आहे. तर आपण त्याची चव चाखून बघू कशी झाली. हे बघा, सुरेख अशी तरी आलेली आहे त्याला. आपण आता ती चव चाखून बघू कशी झाली बोंबीलची भाजी. हे बघा, सुरेख अशी बोंबीलची भाजी आपली तयार झाली आहे. आणि बोंबीलचा तुकडा तुम्हाला खाऊन दाखवतो. रसा रसा करून दाखवतो. अशी ते भारी अशी बोंबीलची भाजी आपली तयार झाली, रस्सा भाजी तयार झाली आहे. एक वेळेस अशी रस्सा भाजी तुम्ही जरूर तयार करून बघा. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.